मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आपण गेल्या 4 दिवसाखाली लाईव्ह घेतलं होतं, त्याच्यामध्ये व्हिडिओ जवळजवळ 27 मिनिटाचा झालेला होता. परंतु बऱ्याच बांधवांचे फोन आले की महाराज तुम्ही एक 5 ते 10 मिनिटांमध्ये हा व्हिडिओ परत डबल बनवून पाठवा, त्यासाठी एक हा छोटासा अट्टाहास. मित्रांनो, या ठिकाणी पाहताय विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे स्वीय सहाय्यक निलेशजी फाळके साहेब विशेष कार्यकारी अधिकारी आहेत महाराष्ट्र राज्य शासनात, त्यांनी हे पत्र प्रसारित केलेले. तर ह्याच्यामध्ये एकच नाही तर जवळजवळ 3 पत्र आहेत आपल्याला 3 अधिवेशनाचे आलेले. हे बघा, हे 2 नंबरचं पत्र, हे 3 नंबरचं पत्र. मित्रांनो, या ठिकाणी आपण 2022-23 मध्ये आंदोलन केले, 23 आणि 24 मध्ये जे काय ते 3 आंदोलन झालेत आपले, समजा पावसाळी, हिवाळी आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन. तर ह्या आंदोलनाची दखल महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते यांचे स्वीय सहाय्यक निलेशजी फाळके साहेब यांनी आपल्या निवेदनाची दखल घेतलेली आणि ती पुढील कार्यवाहीसाठी त्या ठिकाणी पुढे पाठवलेली आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, ह्या पत्रामध्ये कसा उल्लेख केलेला आहे त्यांनी काय आहे, महाराष्ट्र विधानसभा यांचे कार्यालय विधान भवन मुंबई. कुणाला पाठवले निलेश फाळके साहेबांनी? प्रति माननीय मुख्य सचिव मंत्रालय मुंबई महोदय श्री सच्चिदानंद अशोक पुरी, वाहक कळंब आगार धाराशिव विभाग व समस्त संघटना विरहित एसटी कर्मचारी महाराष्ट्र राज्य. बघा, समस्त संघटना विरहित एसटी कर्मचारी महाराष्ट्र राज्य, दिनांक 31/1/2024 रोजीचे निवेदन सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. सदर निवेदनावर नियमानुसार उचित कार्यवाही होण्याविषयी विरोधी पक्षनेते महाराष्ट्र विधानसभा महोदयांच्या निर्देशानुसार आपणास विनंती करण्यात येत आहे. म्हणजे विनंती कोणी केली? विरोधी पक्षनेते यांचे स्वीय सहाय्यक निलेशजी फाळके यांनी केले, जे की महाराष्ट्र शासनाचे विधान भवनामध्ये विशेष कार्य अधिकारी आहेत. आणि ह्यांनी विनंती कुणाला केलेली आहे? जे की एसटी महामंडळाचे परिवहन मंत्री, एसटी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे एसटी महामंडळाचे अध्यक्ष म्हणजेच माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे स्वीय सहाय्यक प्रधान सचिव परिवहन आणि बंदरे विधान भवन कार्यालय मुंबई यांना त्यांनी हे म्हणजे आपलं जे निवेदन आहे ते वरी पाठवलेलं आहे योग्य त्या कारवाईसाठी. मित्रांनो, ही खूप मोठी उपलब्धी ना नेता ना पुढारी ना कुठली संघटना ना कुठलं बॅकअप पाठीमागे आहे. उगा आपले सर्वसामान्य एसटी कर्मचारी घेऊन मी गेल्या 3 वर्षापासून जीवाचा अट्टहास करत आहे. फक्त आपल्याला न्याय भेटावा, यामध्ये दुसरा कुठलाही हेतू आपल्याला नाही. आपल्याला परत एकदा सांगतो की आपण जेवढे बी आंदोलन आजपर्यंत केलेत संप झाल्यापासून, त्या आंदोलनाची दखल माननीय महाराष्ट्र राज्य शासनाचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे महाराष्ट्र राज्य शासनाचे स्वीय साहेब निलेशजी फाळके साहेब, जे की विधानभवनामध्ये विशेष कार्यकारी अधिकारी आहेत, क्लास 1 दर्जाचे आहेत, त्यांनी परिवहन आणि बंदरे महाराष्ट्र शासन विधानभवन मुंबई यांच्याकडे म्हणजेच पराग जैन नैनोटिया यांच्याकडे पुढील कारवाईसाठी आपल्या निवेदनाच्या फायली, ज्यामध्ये प्रामुख्याने एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग मिळाला पाहिजे तो पण फरकासहित, आणि महाराष्ट्र राज्य शासनाला ज्या तारखेपासून लागू झालाय त्या तारखेपासून एसटी कर्मचाऱ्यांना हे लागू करावा आणि सगळ्या सोयीसुविधा लाभ भत्ते आणि जी काही ती सुद्धा त्यामध्ये मिळावी यासाठी आपण निवेदन केलेलं आहे. आणि हाच वेतन आयोग कायम करण्यासाठी एसटीचं खाजगीकरण थांबवून राज्य शासनात विलिनीकरण करा, हा सुद्धा आपला मुद्दा त्याच्यामध्ये आहे मित्रांनो. तर ही खूप मोठी उपलब्धी तुम्हा सर्वांच्या सहकार्यानं, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं, तुम्हा सर्वांच्या प्रेरणेनं या ठिकाणी मिळालेली आहे. मित्रांनो, फक्त कसे व्हॉट्सअपला, फेसबुकला, यूट्यूबला, इंस्टाला पोस्ट टाकून अशा गोष्टी साध्य होणार नाही. साठी तुमच्यामध्ये लढण्याची, अहो दुसऱ्यासाठी सोडावं, स्वतःसाठी तरी, स्वतःच्या भविष्यासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी तरी तुम्ही लढा. मी म्हणत नाही तुम्ही डिसमिस व्हा, निलंबित व्हा, कारवाई अंगावर घ्या, आर्थिक खंबीर आहे मी घ्यायला. तुम्ही फक्त साथ तरी द्या मित्रांनो. तुम्ही सुट्टी घेऊ नका, ॲबसेंट राहू नका. काय संबंध आहे हो तुमच्या आर्थिक कोंडी व्हायचा आणि कशाचं काय व्हायचा? हा, कुठली कारवाई होणार आहे का तुमच्यावर? ॲबसेंट नाही राहिलं, दांडी नाही मारल्यानंतर? अहो रजा सुद्धा घेऊ नका. ऑफ दिवशी तुम्ही तुमचं कर्तव्य बजावा एक सहकार्य म्हणून, एसटी कर्मचारी म्हणून. त्या ठिकाणी खूप मोठी उपलब्धी आपल्याला तयार होईल मित्रांनो. यामुळं मी सांगतो, येणारा भविष्यकाळ आपला चांगला असणार आहे. येणारा 3-4 महिन्याचा काळ हा एसटी कर्मचाऱ्यांची दिशा आणि दशा बदलणारा असणार आहे आणि ती दिशा आणि दशा एसटी कर्मचाऱ्यांच्या ताटामध्ये सोन्याचा घास भरवणारी असणार आहे मित्रांनो, ना की दिशाभूल करणारी इतर संघटनामुळे, इतर संघटनाप्रमाणे. बघताय, जुन्या आणि नव्या संघटना फक्त एसटी कर्मचाऱ्यांच्या जीवावर राजकारण करून स्वतःचे गल्ले आणि खिसे भरण्याचं काम करत आहेत वेगवेगळे. परत एकदा संघर्ष करण्याची तयारी तुम्ही ठेवा मित्रांनो. मधला मार्ग नको आपल्याला, सुवर्ण मध्य नको, कॉम्प्रोमाइज नको मित्रांनो. त्या ठिकाणी कुठली 35% पगार वाढ नको. ही तर कामगार संघटनेनं मागे बी मुद्दा उपस्थित केला. आम्ही तर त्यावेळेस 75% पगार वाढ द्या म्हणत होतो मित्रांनो. 35% काय घेऊन बसलाय तुम्ही? हा?
या ठिकाणी थोडक्यात सांगतो, माझ्यासोबतचा MSCB मधला जो कर्मचारी 20 वर्षे सेवा झालेला असतो, 72,000 पगार उचलतो मित्रांनो, आणि मी आज 38-40 हजारावर. हा कुठला न्याय मित्रांनो? हीच दरी भरून काढण्यासाठी आपल्याला हक्काचा वेतन आयोग पाहिजे आणि तो वेतन आयोग मिळाल्यानंतर आपल्याला वारंवार या ठिकाणी संघर्ष करायची गरज नाही, भीक मागायची गरज नाही, कटोरा घेऊन रस्त्यावर उभारायची गरज नाही मित्रांनो. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना ज्या दिवशी पगार होईल त्या दिवशी आपला पण पगार होणार. त्यामुळं माझी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही सर्वांनी मिळून संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या लढ्याला सहकार्य करा. कुठलीही कारवाई, कुठलेही आपल्याला फाजील कुटाणे करायचे नाही. फक्त आणि फक्त वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना कसा मिळेल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. हे आपल्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातली फाईल आहे मित्रांनो. जवळजवळ 100 कागदांचा बंच आहे वेगवेगळ्या ह्याच्यात. ही आपली हिवाळी अधिवेशन नागपूर येथील फाईल आहे मित्रांनो, या ठिकाणी बघताय तुम्ही. आणि ही अर्थसंकल्पाची फाईल आहे. माझ्यासोबत जे कर्मचारी होते ना, त्यांना माहिती आहे कशी धावपळ होते त्या पिरियडमध्ये. त्यामुळे ज्या काही लोकांना सच्चिदानंद पुरीची नाटकं वाटतात, सच्चिदानंद पुरीचे स्टंट वाटतात, सच्चिदानंद पुरीचं ढोंग वाटते, त्या लोकांनी ही सर्व समजा लढ्याची तयारी चालू केलेल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत माझ्यासोबत थांबा. नाटक तुम्हाला माझं कळून जाईल काय आहे, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. परत एकदा मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठाला खूप मोठे यश मिळालेले आहे. महाराष्ट्र राज्य शासनाचे विरोधी पक्षनेते माननीय विजय वडेट्टीवार साहेब यांचे स्वीय सहाय्यक निलेशजी फाळके साहेब यांनी उचित कार्यवाहीसाठी आणि योग्य कारवाईसाठी पुढील मार्गदर्शनासाठी एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग कसा भेटेल, कसा देण्यात येईल याचं समजा चर्चा करण्यासाठी, पुढील योग्य ती कारवाई करण्यासाठी आपल्या निवेदनाच्या तिन्ही बी आंदोलन आपण दोन दोन टप्प्यात केलेले, त्या 6 फायली महाराष्ट्र राज्य शासनाचे प्रधान सचिव परिवहन आणि बंदरे, महाराष्ट्र राज्य शासन, महाराष्ट्र मंत्रालय मुंबई, म्हणजेच माननीय पराग जैन साहेब ननोटिया यांच्या टेबलावर आज ठेवलेले आहेत. येणाऱ्या भविष्यकाळात एक दिवस 100% संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून समस्त एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाची गुड न्यूज मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळं तुम्हा सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा हा सच्चिदानंद पुरी गृहीत धरून पुढची दिशा आणि दशा ठरवणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.